तर आज विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा आणि अमरावतीचा काय भाग या भागामध्ये काही ठिकाणी वादळी स्वरूपाचा म्हणजेच दिवसाचे 4 वाजल्यापासून पुढे 3-4 वाजल्यापासून पुढे तर रात्री 7 वाजेपर्यंत वादळी स्वरूपाचा पाऊस व जे रात्री 7च्या नंतर जे पाऊस पडेल ते थोडंफार शांत स्वरूपामध्ये, पण पावसाचं स्वरूप जे असेल ते जास्त असेल. तर या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण जास्त स्वरूपामध्ये जर पाहिलं आपण तर रात्रीच जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडणार. त्यामध्ये अजून डबल सांगतो की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि अमरावती, अकोला जिल्ह्यामध्ये देखील पाऊस पडू शकतो काही ठिकाणी. या भागामध्ये मध्यम तर एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे, मध्य प्रदेश लागत जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिक विभागामधील जे धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे त्यामध्ये आज. आणि उर्वरित जो भाग आहे त्यामध्ये म्हणजे जर पाहिलं आपण तर नाशिकचा भाग, त्यामध्ये नाशिकच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्यामध्ये ढगाळ वातावरण येऊ शकते, पण पावसाची पाहिलं तर पावसाची शक्यता आज खूप कमी आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता खूप कमी आहे. परभणी जिल्ह्याच्या जे पूर्व भागामध्येच पावसाची शक्यता आज पण असे जास्त मोठ्या स्वरूपामध्ये असे पावसाची शक्यता नाही परभणी जिल्ह्यामध्ये. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्व भागामध्ये पावसाची शक्यता, तर नांदेड जिल्ह्यामध्ये पण पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर या जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आज कमीच पावसाची शक्यता. बीड, नगर जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता खूप कमी आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता खूप कमी. एकंदर जर पाहिलं तर फक्त विदर्भामध्ये, विदर्भ आणि विदर्भाच्या लगतचे जे पूर्व विदर्भामध्ये आणि आपल्या राज्याच्या मध्य प्रदेश लागतचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आज जास्त करू नये. आणि उद्या मात्र वातावरण अजून बदलणार आहे, तर उद्या मात्र मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहणार आहे. बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे उद्या.
नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये पावसाचा अनुकूल असे ढग दिसून आलेले होते आणि ते त्याच्यामध्ये पाऊससुद्धा पडलेला असावा की जेणे. आणि आता हेच पावसाचे प्रमाण आपण काल अंदाज तसा दिलेला होता आणि तोच पावसाचे प्रमाण जे आहे ते आता अमरावती विभाग, मराठवाडा विभाग इकडे पण वाढणार आहे, ते म्हणजेच आज किंवा उद्याच्याला.
आज जर पाहिलं तर विदर्भामध्ये पावसाची जास्त शक्यता आहे. त्यामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये तेनूर तालुका या भागामध्ये होऊ शकतो. गोंदिया जिल्ह्यामध्ये एक वादळी स्वरूपाचा 10 ते 20 मिलीमीटरपर्यंत पाऊस, 10 ते 20 मिलीमीटरपर्यंत. सिमनूर, ब्रह्मपूर, बोरखेडा, समुद्रपूर, हिंगणघाट, देवणी इथे पण देखील पावसाची शक्यता आहे. आष्टी, वर्धा जिल्ह्यातील आष्टी, आर्वी, देवळी, रामटेक आणि रात्रीच्या स्वरूपामध्ये रात्रीमध्ये पहा, रात्रीमध्ये इथे जे दाखवलेलं आहे हा ग्रीन पूर्ण कलर, यामध्ये 20 ते 40 मिलीमीटरपर्यंत या पूर्ण भागामध्ये पावसाची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे मोठ्या प्रमाणामध्ये. भंडारा, गोंदियाचा उत्तर भाग, परत पुन्हा दक्षिण भाग घेऊ शकतोय पाऊस. चंद्रपूर जिल्हा, वर्धा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे आज. आणि इकडे मध्य प्रदेश बॉर्डर लागत अमरावती विभागामध्ये सुद्धा पावसाची, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अशा प्रकारे आज वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे अमरावतीमध्ये मोशी इथे देखील पावसाची शक्यता आहे.